मेहंदीच्या कार्यक्रमासाठी इथं मुलींची डान्स प्रॅक्टिस सुरू होती. तर आज आहे मेहंदीचा कार्यक्रम. तर चला घेऊन चालते तुम्हाला लग्न घरी.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. स्वागत आहे आपलं आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर ज्योती गेलेली आहे माहेरी लग्नासाठी. तर आता आपले लग्नाचे व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि सकाळीच मी हळद दळण्या जाता जात्यावर हळद हळदीचे गीत आणि हळदीची गाणी, तर हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि आज पुन्हा केलेली आहे मी व्हिडिओला सुरुवात. आज थोडासा उशीरच झाला आहे, तर एकटीच आहे घरी, तर सगळं आता आवरलं आहे. वांग्याची छान अशी भाजी केलेली आहे, अजून पोळ्या करायच्यात. आणि उद्या विकी मामाच्या लग्नासाठी आम्ही करणार आहोत आमच्यातर्फे दहा तोंडे फॅमिलीला जेवण. तर तुम्हाला माहीतच आहे आमचं शंभर माणसाचं कुटुंब आणि माझे सात चुलते, सात चुलत्या, बारा भाऊ, चौदा बहिणी. तर आपला शेतमळावर तुम्ही सर्व सागरच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिलेलेच आहेत आणि पाहिलेले नसतील तर आपला शेतमळावर जाऊन पहा. तर खूप छान छान लग्नाचे व्हिडिओ आहेत आपला शेतमळावर. आणि इतका मोठा आमचा परिवार आहे. तर आम्ही चौदा बहिणी आहोत, तर सर्व बहिणींचं गडंगनेर असतो लग्नाच्या वेळेस. तर मी आता सर्व फॅमिलीला जेवण करणार आहे. सागरच्या लग्नाच्या वेळी पण आम्ही सर्व फॅमिलीला जेवण केलं होतं, तर यावेळेस पण आम्ही आता सर्व फॅमिलीला जेवण करणार आहोत. तर आम्ही ठरवलं आहे गोड कोणी जास्त खात नाही आणि तेलकट पण करायचं नाही. तर आम्ही आम्ही करणार आहोत मटकीची भाजी, पोळ्या आणि एक मस्त पायनॅपल फ्लेवरचा शिरा. तर अशा पद्धतीने आता ह्या उन्हाळ्यामध्ये तेलकट खाल्ल्यावर पाणी पाणी होतं आणि बऱ्याचशा जणांना पित्ताचे प्र त्रास होतो किंवा काहीतरी होत राहतं, तर त्यामुळं आता त्रास होऊ नये आणि छान अशा पद्धतीने जेवण झालं पाहिजे. तर त्यामुळं आम्ही मटकीची भाजी, पोळ्या आणि शिरा. तर मी आज आता सकाळी आठ वाजता लाईट आलेली आहे. तर आज पाच पायली दळण मला काढायचं आहे गिरणीतून गव्हाचं चपात्यासाठी. आणि आत्ता एवढ्यात श्यामने आणि ज्योतीने किराणा भरून आणला आहे. तर मी मटकी ही भिजू घातलेली आहे. तर आपल्याला आता मटकीला मोड आणून घ्यायचे. तर आज सकाळी सकाळी मटकी भिजायला टाकली, कारण दिवसभर मटकी भिजन आणि संध्याकाळी आणि उद्या आपल्याला तीन वाजता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे दुपारी. तर संध्याकाळी आहे आमचं गडंगनेर. तर उद्या मेहंदीचा कार्यक्रम आहे. मेहंदीच्या कार्यक्रमाला बरेचसे पाहुणे येतात, बहिणी येतात, तर सर्वांना आमंत्रित करणार आहोत आम्ही आमच्या गडंगनेराला गडंगनेरात जेवणासाठी. तर अशा पद्धतीने आमचं हे लग्न समारंभाचे जेवणावळी चालत असतात. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगत जा. तर पटापटा कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघते. तर आता तुम्हाला दाखवते मी खूप छान अशी वांग्याची भाजी केलेली आहे.
पहा, एकदम मस्त अशी चमचमीत दोघांसाठी वांग्याची भाजी केलेली आहे. आणि ऋग्वेद पण आला होता, तर त्याला छान असा वास आला, तर तो म्हणाला का खूप भारी वास आलाय भाजीचा. पण टरबूज कापला आणि टरबूज खाल्ल्यानंतर तो तो काय जेवला नाही, तसंच गेला. आता गिरण चालू आहे, तर बाहेरचे पण काही दळणं मी घेत असता घेत असते, तर ते पण दळणं मला काढायचे आहेत. आणि आता घरचं पण आपल्याला दळण काढायचं आहे. तर तुम्हाला दाखवते, मी दोन गमिल्यामध्ये मिटकी मटकी भिजायला टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने सोलरच्या ग थोडंसं कोमट पाण्यामध्ये मी ही मटकी भिजायला टाकली. तर दिवसभर मटकी भिजन आणि मग आपण संध्याकाळी ही मोडाला बांधून ठेवू. काय म्हणू, आता चपाती खाल्ली गरम गरम. आमच्या बनीला खूप छान असे दोन पिल्लं झालेत बरं का. हम्म, तिला लई भूक लागते आता पिल्लं झाल्यामुळं. गरम गरम चपाती खाल्ली, बसली आता इथं. या जेवायला आता मी पण घेते जेवण करून. आणि दळण टाकलेलं आहे गिरणीत. आणि इथं वांग्याची भाजी, पोळ्या आणि काकडी घेतलेली आहे खायला. आणि मनीमाऊला अजून चपाती खायची वाटतं. तर या जेवायला सर्वांनी. साधारण आता साडेपाच वाजलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपली मटकी छान अशी भिजलेली आहे. तर आता ही सात किलो मटकी आहे आणि आता मी या चाळण्यामध्ये काढून आणि या कापडावर टाकणार आहे. तर रात्रभर आपल्याला इथं गॅलरीतच ही मटकी झाकून ठेवायची आहे आणि खूप सुंदर असे मोड या मटकीला येणार आहेत. तर कसे मोड येतात हे मी तुम्हाला आता सकाळी दाखवीन, कारण आपल्याला रात्रभर ही दडपून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने ही भिजली आता छान. तर मी आता उपसून घेते. तर आज हनुमान जयंती आहे. तर सकाळी सकाळी सहा वाजता हनुमानाचा जन्म झालेला आहे आणि आमच्या इथं जवळच हनुमानाचं मंदिर आहे. आणि तुम्हाला सर्वांना ही कथा माहीतच आहे. हनुमंतरायांनी जन्म झाल्या झाल्या सूर्याला धरायचा प्रयास केला होता. तर अशा आपल्या हनुमंतरायाचा आज जन्मदिवस आहे. तर त्यानिमित्ताने इथं मंदिरामध्ये कीर्तन आहे. तर मी आता मंदिरात नाही गेले, पण इथं बसूनच कीर्तन ऐकत आहे. आणि इथं तुळशीला लावलेला आहे सांजवात आणि आभाळामध्ये बघा किती सुंदर असे रंग तयार झालेले आहेत. गुलाबी छटा उमटलेली आहे आकाशात आणि छान असं वातावरण तयार झालेलं आहे. तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि आपण काल मटकी भिजायला घातलेली होती. तर मी रात्री ती मटकी एकदम अशी छान अशी बांधून ठेवलेली होती आणि इथं गॅलरीतच ठेवलेली होती. तर बघूया आपण आता कसे मोड आलेले आहेत. आणि मी करून घेतलेली आहे सकाळी सकाळी सुंदर अशी देवपूजा आणि आवरले माझं सगळं. चला आता आपण मटकी बघूया.
खूप छान असे मोड आपल्या मटकीला आलेले आहेत मस्त. आणि आता आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात जरा उशिराच करायची आहे, तर अजूनच हे मोड आता वाढणार आहेत. तर मस्त असे मोड आलेले आहेत मटकीला. आणि आता मी ही आतमध्ये नेऊन थोडीशी पसरवून देणार आहे, कारण आता ती चिकट होऊ नये त्यामुळं छान अशी पसरवून देणार आहे. तर आता डायरेक्ट मी तुम्हाला लग्न घरीच घेऊन जाणार आहे. तर ही मटकी मी आता घरात घेऊन जाते आणि सावलीत ठेवते. तर चला, तर अशा पद्धतीने मी इथं ही मटकी पसरून दिलेली आहे दिवाणवर आणि फॅन लावलेला आहे. तर अजूनच खूप छान असे मोड या मटकीला येणार आहेत.
कढीपत्ता थोडाच होता बाई.
कढीपत्ता
त्याचा ग तुमची तर असेल नाही तर.
तर इथं लगीन घरी आलेलो आहोत आणि आता सुरू झालेलं आहे इथं काम आमचे. तर आज गडंगनेर करायचं आहे, लसूण सोलतोय, कोथिंबीर आणि वहिनी त्या करतात दळण. तर आक्का सुद्धा दळण करते.
मग आता सगळ्यालाच करावं लागत, लग्नाचं काम आहे सगळ्या
लग्नाचे काम. आणि आतमध्ये चालू आहे पाट्यांचा स्वयंपाक. तर सर्वच कामाला लागलेले आहे.
ए, कोणाला मदत करू, तुम्हाला करू का आमचं करू?
आम्ही आमचं करू बाई, आमच्या आमच्या ठीक आहे आम्ही.
तुम्ही करा तुमचा ग्रुप आतमध्ये.
हा, आता आमच्या आमचं गडंगनेर रे बाई, तुम्हाला तुम्ही आयतं खा आज.
आता तिघी जणी भांडे पण घासत्या.
आम्ही कशाला तुम्हाला काम करायला?
मी भाऊला मागं शिकत म्हणलं, आज आम्ही ना तिघ जण आहे ना सगळ्यांना वाढणार आहे म्हणलं.
तिघे तिघे ते तिघी जणी आता भांडे पण घासत्या.
यांना आलो कमी पडे ना.
दमवू नका फक्त वाढायला.
भैया
तुम्हाला
मेनू काय आहे?
मी काय करू?
मटकीची भाजी, चपाती, पायनॅपलची शिरा.
गुलाबजाम करायचे ना.
इकडे पाय.
तुला गुलाबजाम खायचे होते का? तुझ्या तुझ्या गडंगनेरला स्पेशल गुलाबजाम
तर वाट पाहू मग तुमचे गुलाबजामुनची.
हाय का?
त्याला लग्न करायचं काय?
तर इथं लग्न घरी आल्यावर कोणाकोणाचं काय काय सुरू होतं, तर इथं सर्वजणी पाट्यांचा स्वयंपाक करत होत्या, आरतीही त्यांच्यात होती. आणि आम्ही बाहेर आमच्या गडंगनेराची तयारी करत होतो, वहिनीं त्या दळण करत होत्या. अशा पद्धतीने सर्व कामाला लागलेले होते दुपारच्या वेळी. आणि इतकं ऊन होतं तरीही सर्वांची तयारी चालू होती जंग जशी लग्नाची. तर इथं करंजा, सांजुऱ्याच्या पुऱ्या
तुम्हाला आता थोडक्यात दाखवते इथं कोणाचं कोणाचं काय काय चाललेलं आहे.
आणि
खूप मायांचा अजून स्वयंपाकच चालला इथं. तर छान छान बनवलंय त्यांनी स्वयंपाकाला. पार्टीला काय काय बनवलंय?
सांजुराच्या पुऱ्या, करंजा केल्या,
हा हा
काय याचं काय नाव आहे?
चंपाकळी, चंपाकळी केली बरं का यांनी.
चंपाकळी केलंय,
आज नवीन एक पदार्थ बनवलाय.
शंकरपाळे केले.
खूप सुगरण आहेत माझ्या भावजाया. भावजायला सुगरण आहे. लेक काय करती?
काय नाही, दोन मिनिटं कुठे गेले लगेच व्हिडिओला.
आ म्हणलं लेकडे तर व्हिडिओ काढून घेते.
हा, लेकील घ्या ना, किती सकाळपासून काम केलंय.
काय काय काम केलं लेकीनी?
करंज्या केल्या, संद्रज पुऱ्या केल्या, चंपाकली केली, किती काम केलंय मग.
हम्म. हा हा हा. आरतीला आता आरतीला आता जाऊबाई येणार आहे, मग कसं वाटतंय आरती?
एकदम मस्त वाटतंय, वाटच बघू राहिली मी कधी येते. माझी टीम बनणार आहे ना मग त्याच्यामुळं.
अरे बापरे, टीमच बनवायची का तुम्हाला? हा? परत नंतर एक टीम बनवायची.
हा, आता टीम चालू केली आताशी, अजून एक ऍड झाली आता, आहे की नाही?
क्रिकेट टीम. शंभर माणसाच्या कुटुंबात परत अजून टीम, किती टीम तयार होतात काय माहिती.
मग काय. आती.
स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे बाहेर.
आपले एवढे ग्लास आणि ते उचलव ना आता.
तर आता पोळ्या चालू झाल्यात आणि त्यानंतर मटकीची भाजी आणि शिरा नंतर करणार आहोत. तर अजून आचारी यायचे, पण बायका आल्यात त्या पोळ्या करायला. तर आज आता हळद किसका पण व्हायचा आहे. तर हे मामा पण आलेले आहेत वाजवायला तडम ताशावाले. ताशा आणला तुम्ही आहे का? तर इथं आता आरतीने आवरलंय. आणि आरती कुठं चालली?
मी चालले आता हळद किसका व्हायला भाऊजींच्या लग्नाचा.
<laughs> वहिनी चालली हळद किसका व्हायला भाऊजींच्या लग्नाचा. तर गावात सर्व देवांना हळद किसका व्हावा लागतो आणि अशा पद्धतीने ह्या मुंडवळ्या असतात कागदाच्या, तर ह्या पण देवांना ठेवाव्या लागतात. हा अशा. तर ही मुंडवळी देवाला ठेवायची आणि लग्नाला यायचं आमंत्रण द्यायचं देवाला. तर याच्यामध्ये हळद किसका आणि आपल्या देव्हारातले देव सगळं काही दिलेलं आहे.
तांबड्या सुपाऱ्या
हा तर आरती बरोबर हा हे का हे सगळं ठेवायचं बरं का देवाला.
हे बघ, ते नागिनीच पान.
हळद किसका याच्यात, हम्म पान ठेवायचं, सुपारी
दोन हे हळद, हे कुंकू, हे हळद आणि हे खिसका.
आणि सुपारी
ठेवायची.
सुपारी
ठेवायची प्रत्येक
हा
एक ठेवायची. हा,
देवाला.
तर अशा पद्धतीने सर्व देवांना आमंत्रण देतात, ग्रामदेवतांना.
हे नागिनीचं पान.
तर अशा पद्धतीने आमंत्रण देतात.
नागिनीच पान
तर ज्यो ज्योती ही चाललेली आहे आता आरती
नाही, नागिनीचं पान आपल्या देवाला आहे ना.
देवाला देवाला नाही हा, मी पण जाते, मला पण माहिती नाही ना काही.
बरोबर. तू पण चालली ना? <laughs> वहिनीकडून शिकून घे. <laughs> जा, तुम्हाला पण आता एवढा चान्स आहे तुम्हाला पण फिरायला, नंतर
चालेल चालेल, मी शिकवते तुम्हाला.
मग एक नव नवीन उपरणं देऊ का वरून?
लहान लहान येते.
ते हे नाही ना रुमाल म्हणजे हे पण लय छोटा आहे.
चल जा मग. आता खूप असं पावसाचं आभाळ आलंय, खूपच पावसाचं आभाळ आलंय, वारं पण सुटलंय आणि आता स्वयंपाक चालू आहे, पोळ्या करतात बाया.
जाणार आहे देवा.
तर इथं आचारी मामा आलेले होते आणि यांनी छान अशी मटकीची भाजी टाकलेली होती, एकदम सुंदर. अगोदर मटकी त्यांनी मिठामध्ये छान अशी शिजवून घेतली होती आणि मग नंतर मटकी टाकलेली होती फोडणीला. तर त्यांनी अगोदर सुंदर अशी फोडणी तयार केली होती आणि इथं पायनॅपल फ्लेवरचा शिरा छान असा तयार केलेला होता.
तर इथं कुलदैव देवतेला मानपान दिला जात आहे आणि इथं लिंब नेसवलं आहे. तर लिंबाच्या झाडाचे पानं गुंडाळून आणि आंघोळ करून इथं कुलदेवतेला अशा पद्धतीने मानपान देत असतात. इथं रव्याचे लाडू बांधायचं काम चालू आहे. तर खूप पाहुण्या आलेल्या होत्या, तर पाहुण्यांनी इथं रव्याचे लाडू बांधलेत.
आरती पोरगी, आरती इथे, पोरगी कुठे आहे आरती?
तर पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि सर्व स्वयंपाक उरकला होता. तर आम्ही सर्व पाहुण्यांना पटपट जेवायला बसवलं.
पाहायला लागल्यावर लय.
विठ्ठल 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 कर बरं विठ्ठल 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 विठ्ठल.
तर मैत्रिणींनो, आज आहे विकासची मेहंदी आणि खूप छान छान कार्यक्रम आम्ही मेहंदीचे करणार आहोत आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर आमचा संगीतचा जो कार्यक्रम आहे तो आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही नाही
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बाबा बाबा.